प्रभाग क्रमांक 2 मध्ये विठ्ठल परिवर्तन आघाडीचा प्रचार जोरात. अनुभवी बोरगावकर व उत्साही डोंबे यांच्या उमेदवारीला नागरिकांचा वाढता प्रतिसाद. विठ्ठल परिवर्तन आघाडीच्या वतीनं प्रभाग क्रमांक 2चे उमेदवार आदितीताई डोंबे व श्रीनिवास बोरगावकर यांच्या प्रचाराची भव्य सुरुवात करण्यात आली. माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत नारळ फोडून या प्रचार मोहिमेला सुरुवात झाली. प्रचारारंभीच्या जंगी रॅलीमध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. मार्गदर्शक म्हणून अशोकदादा डोंबे तसेच पंढरपूर मर्चंट बँकेचे विद्यमान संचालक भगीरथ दादासाहेब मम्माने यांचे दृढ नेतृत्व लाभल्यानं संपूर्ण प्रभागात प्रचाराला अधिक जोम मिळाल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितलंय. अनुभवी नेतृत्वांमुळे विश्वास दुपटीनं वाढतोय. माजी नगरसेवक श्रीनिवास बोरगावकर यांच्या नगरपालिकेतील दीर्घ अनुभवामुळे प्रभागातील अनेकांमध्ये त्यांच्याविषयी अधिक विश्वास वाढताना दिसतोय. त्यांच्या कामाचा ठसा व लोकसंपर्कही या निवडणुकीतील एक मोठी ताकद मानली जाते. घर घर संपर्क मोहिमेला गती. रॅलीनंतर आता दोन्ही उमेदवारांनी होम टू होम प्रचार सुरू केलाय. युवक नेते अमितदादा डोंबे यांनी राजकीय फिल्डिंग प्रभावीपणे उभारल्यानं संपूर्ण टीममध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. तसेच भावी नगरसेविका आदितीताई डोंबे यांनी आपल्या मनोगतामध्ये बोलताना सांगितलंय, प्रभागातील प्रत्येक नागरिक ही माझी कुटुंबीय आहे. महिलांच्या समस्या, पाणी पुरवठा, स्वच्छता व शिक्षण या मूलभूत गोष्टींवर माझा विशेष भर राहील. आम्हाला मिळणारा विश्वास हीच आमची सर्वात मोठी ताकद आहे. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्याचप्रमाणे भावी नगरसेवक श्रीनिवास बोरगावकर यांनी देखील बोलताना सांगितले की, मला पूर्वी मिळालेला नगरसेवकाचा अनुभव आज प्रभागाच्या विकासासाठी उपयुक्त ठरत आहे. नागरिकांनी दाखवलेला विश्वास माझ्यासाठी प्रेरणादायी आहे. प्रभागातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आणि अधिक गुणवत्तापूर्ण सेवा देण्यासाठी मी नेहमीच उपलब्ध राहीन. नागरिकांमध्ये चर्चा. प्रचाराची दमदार सुरुवात. अनुभवी बोरगावकर यांचा विश्वासार्ह इतिहास आणि अशोकदादा डोंबे यांचे नेतृत्व यामुळे यावेळेस पुन्हा एकदा नगरसेवक पद डोंबे परिवाराकडे जाणार अशी चर्चा प्रभागासह संपूर्ण पंढरपूर शहरात रंगत आहे.